नमस्कार. पूर्णाजी प्रियावरती खूपच चिडलेली असते, कारण प्रियाच्या हातून पूर्णाजीच्या वडिलांनी दिलेला बॉक्स खाली पडलेला असतो आणि तिने परत त्याला लाथेनं तुडवलेलं असतं. त्यामुळे पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. पण बॉक्सचा आवाज ऐकून आणि पूर्णाजीचा आवाज ऐकून सगळेजण पूर्णाजीच्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा प्रतापराव बोलतात, पूर्णाई काय झालं? तेवढ्यात पूर्णाजीचं लक्ष प्रतापरावांकडे जातं आणि ती लगेच नजरेने इशारा करते. प्रतापरावांचं लक्ष त्या बॉक्सवरती जाताच ते म्हणतात, पूर्णाई हा बॉक्स तर तुझ्या वडिलांनी तुझ्या हातात दिला होता. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, हो, हा बॉक्स माझ्या वडिलांनी माझ्या हातात दिला होता, पण या नालायक तन्वीने पाडला आणि परत याला लाथेनं तुडवलं. तेव्हा मात्र सायलीला खूपच राग येतो आणि सायली प्रियाला बोलते, प्रिया अगं दुसऱ्यांच्या भावनांचा कदर करायला तरी शिक ना, अशी कशी काय वागू शकतेस तू? खरंच मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. प्रिया, खरं सांगायचं तर तुझं वागणंच चुकीचं आहे. अगं तुला दुसऱ्यांच्या भावनांची जाणीवच नाही का? का मुद्दामून करतेस हे सर्व? त्यावेळेला लगेच मोठ्याने प्रिया बोलते, पुरे झालं सायली, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, मला खरंच कळत नाही की तुझ्याशी कसं बोलायचं ते. मुळात मला तुझा एवढा राग आलाय ना की मी तुला सांगू शकत नाही. तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पुरे झालं, एवढं काय झालंय आणि एवढं कशाला बाऊ करायला पाहिजे? साधा बॉक्स तर तो होता, तो खाली पडला, काय त्याच्यात काय एवढी मौल्यवान गोष्ट नव्हती. तेव्हा मात्र प्रतापरावांचा राग अनावर होतो आणि प्रतापराव प्रियाच्या उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देतात. प्रियाला म्हणतात, अगं ये मूर्ख मुली, तुला कळतंय का पूर्णा आईच्या वडिलांची शेवटची आठवण होती ती. अगं असं कसं काय वागू शकतेस तू? अगं स्वतःच्या स्वतःच्या मनाला विचार, तुझ्या वडिलांची आठवण असती आणि आम्ही जर का असं वागलो असतो तर तुला चाललं असतं? तन्वी अगं तू एवढ्या निर्लज्जसारखी वागशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. खरंच मूर्खपणाचा कळस करतेस तू. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं बाबा, यासाठी तुम्ही माझ्यावरती हात उचलायची गरज नाही. आणि या घराची पद्धत आहे का सुनेंवरती हात उचलायची? तेव्हा मात्र सायली बोलते, गप्प बस. अगं स्वतःची चूक तर मान्य करत नाहीस, परत मोठमोठ्यानी आगाऊपणा करतेस. कांगावा करू नकोस प्रिया, कांगावा करणं तुझ्या तत्वात बसत असेल पण सुभेदारांच्या तत्वात कांगावा करणं बसत नाही. आणि सुनांवरती हात उचलणं बोलतेस, या घरातल्या कोणत्याच व्यक्तीने माझ्यावरती कधी हात उचलला नाही.
मुळात सुनांना इथे मुलीचा दर्जा दिला जातो, मुलगी म्हणून मानलं जातं. बाबांनी स्वतः मला मुलीचा दर्जा दिलेला आहे, माझ्या डोक्यावर त्यांनी हात ठेवलेला आहे आणि तू म्हणतेस सुभेदारांच्या घरात सुनांवरती अन्याय केला जातो. तुझ्या तोंडातून हे शब्द निघतात तरी कसे? खरं सांगायचं तर आत्ताच्या आता तुझी जीभ हसडून तुझ्या हातात दिली असती. तेव्हा मात्र प्रिया बोलते, सायली माझ्याशी शहाणपणा करायचा नाही हा, हिंमत कशी झाली ग तुझी अशी बोलायची? त्यावेळेला कल्पना बोलते, गप्प बस तन्वी, प्रत्येक वेळेला तू रविराज आणि प्रतिमाची मुलगी म्हणून मी तुला पाठीशी घालत होते, तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहत होते. तुझा आगाऊपणा, तुझा उद्धटपणा सगळं काही मला दिसत होतं, तरीसुद्धा कधीच कोणत्याच शब्दाने मी तुला दुखावलं नाही. पण तन्वी पुरे झालं, तुझं वागणं बंद कर. तन्वी तुझं वागणं खरंच चुकीचं होतंय आणि मला हे वागणं अजिबात पटलेलं नाही. तेव्हा लगेच तन्वी बोलते, पुरे झालं, तुम्हाला काय पटलं आणि काय नाही याच्याशी माझा काही संबंध नाही. मी एकच गोष्ट सांगेन, माझं काही चुकलेलं नाही. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, तन्वी पुरे, अगं केलीस ती गोष्ट मान्य करतच नाहीस तू. आपली चूक मान्य करायला तुला काय हरकत आहे? पूर्ण आईला जर का तू सॉरी बोलली असतीस तर प्रश्न मिटला असता, पण तू मात्र कांगावा केलास तन्वी. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, तन्वी तू कधी अशी वागशील असा विचारसुद्धा केला नव्हता. मुळात तन्वी तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. आता तर तू माझ्या मनातून उतरलीस. कधी कधी तर मला असं वाटतं, ज्या तन्वीला मी ओळखतो, ज्या तन्वीवरती मी प्रेम केलं, ज्या तन्वीशी मला लग्न करण्याची इच्छा झाली, ती तन्वी ही नाहीच, ती तन्वी कुठेतरी हरवली आहे. तेव्हा मात्र प्रिया बोलते, अश्विन पुरे, हे असं इमोशनल ब्लॅकमेल करून तुला असं वाटत असेल की तू बोलल्यामुळे मी माझी चूक मान्य करेन, तर तसं नाही होणार. कारण मुळात मी चूक केले असं माझ्या मनाला वाटतच नाही. मान्य आहे पूर्णाजीच्या वडिलांनी तो बॉक्स तिला दिला होता, अरे पण जाऊ देत ना, एक बॉक्स तर तो होता. तेव्हा मात्र अश्विनचा राग अनावर होतो आणि अश्विन प्रियावरती हात उचलायला जाणार तेवढ्या सायली सावरते. सायली म्हणते, पुरे झालं अश्विन भाऊजी, उगाच नाहीतर ही मुलगी कांगावा करायची आणि नको त्या गोष्टींना सहकार्य करायची. उगाच जाऊन कुठे कंप्लेंट वगैरे केला तर डोक्याशी ताप व्हायचा. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, तन्वी आज मात्र मला खूप पश्चाताप होतोय की तुला या घरची सून बनवल्याचा. जर का मी तेव्हाच अर्जुन आणि सायलीचं ऐकलं असतं तर कदाचित या घरची सून तू झालीच नसतीस. तेव्हा मात्र प्रिया बोलते, हो का? मग अजूनसुद्धा निर्णय घेऊ शकता. सॉरी सॉरी, आता तर निर्णय नाहीच घेऊ शकत ना. आता जे पदरात पडलंय तेच पवित्र माना आणि गप्प बसा. माझ्याशी जास्त शहाणपणा करू नका तुम्ही, कारण माझ्याशी जर का जास्त शहाणपणा करण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी स्वतःच तोंडघशी आपटाल. हे जेव्हा प्रिया बोलते तेव्हा मात्र कल्पनाला खूपच राग आलेला असतो.
कल्पनाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. त्यावेळेला अर्जुन कल्पनाला बोलतो, बघितलंस आई, शेवटी काय झालं? बघ बघ मम्मा, ज्या मुलीला तुम्ही डोक्यावर घेऊन नाचवत होतात, जिची प्रत्येक गोष्ट तुम्ही मानत होतात, त्या मुलीने आज तुम्हाला तोंडावर पाडलं. आज तर सगळं काही संपलंच मम्मा. आज तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर मम्मा, आता तरी काहीतरी बोल. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, पुरे, जाऊ देत, काय चाललंय, केवढा मोठा गोंधळ खाली ऐकायला येतोय, म्हणून तर म्हटलं काय चाललंय बघूया जाऊन, तर बघतोय तर काय हे सर्व, अहो काय झालं काय? तेव्हा मात्र प्रतापराव बोलतात, हे बघ रविराज, मला काही तुझ्या मुलीची तक्रार वगैरे करायची नाही, पण लग्न झाल्यापासून तुझ्या मुलीचा बदललेले सगळे रूप आम्ही बघितलेत आणि तेच रूप बघितल्यानंतर आज तिने जे केलंय ना ते खूपच अगदी विचित्र आहे, तू तर विचारच करू शकत नाहीस. त्यावेळेला रविराज म्हणतात, काय झालंय मला सांगशील का? मला जर का सांगितलंस तर मला बरं वाटेल, प्लीज बोल. मला माहिती आहे माझ्या मुलीने काहीतरी माती खाल्लीच असणार, कारण तिची लायकीच ती आहे. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, प्रिया बोल, काय केलंस तू? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बाबा प्लीज आता तुम्ही यांच्यात सामील होऊ नका आणि माझ्यावरती चिडू नका, कारण मुळात मी काही केलेलंच नाही. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पूर्णाजी घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावेळेला प्रतिमा मोठ्याने ओरडते, तन्वी अगं दुसऱ्यांच्या भावनांचा विचार तरी कर. पूर्णाजीच्या त्या गोष्टीशी काहीतरी काहीतरी आठवणी असतील हे सुद्धा तुला कळलं नाही का? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, बस झालं, अति झालं आता, हवं तर पाय धरून माफी मागू का? मागते. पूर्णाजी तुला हेच हवं होतं ना की मी तुझ्या पायाशी झुकावं? मला तर आता ही गोष्टच पटत नाही आहे. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. प्लीज सगळ्या गोष्टींचा नीट विचार करा. हवं तर माफी मागितले ना, आता प्लीज या गोष्टीचा कांगावा करू नका. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, तन्वी ही कोणती पद्धत तुझी बोलायची? मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच कळत नाही. पण जाऊ दे, तुझ्यासारख्या विचित्र मुलीशी बोलणंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाला तिची चूक कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.